रसरशीत आणि टम्म फुगलेले गुलाबजाम आज आपण इथे बनवत आहेत. तर हे गुलाबजाम तुम्ही जर ज्या पद्धतीने मी बनवलेले आहेत त्या पद्धतीने जर ट्रिक फॉलो करून जर बनवले तर हे गुलाबजाम जर तुमचं प्रीमिक्स अर्धा किलो असेल तर हे गुलाबजाम कंप्लीट दोन ते अडीच किलो नक्कीच भरणार. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले गुलाबजाम बनवत आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा गीटचे दोन पाकिटं घेतलेले आहेत मी. हे अडीचशे अडीचशे ग्रॅमचं एक पाकिट आहे, तर मी हे दोन पाकिटं घेतलेली आहेत गीटचे. तसेच मी इथे साखर घेतलेली आहे एक किलो. तर अर्धा किलो प्रीमिक्स आहे म्हटल्यानंतर एक किलो साखर मी घेतलेला आहे, प्रमाण तुम्ही बघू शकता. आता हे पाकिटं फोडून मी हे प्लेटमध्ये प्रीमिक्स काढून घेते ताटामध्ये. आणि हे प्रीमिक्स आहे ना आता या आपल्याला दुधामध्ये मळायचं आहे. तर कोणाला जर दूध नसन आवडत तर तुम्ही पाण्यामध्ये पण मळू शकता. शक्यतो दुधामध्येच मळायचं, म्हणजे ते कडकपणा येत नाही आहे गुलाबजामला. तर इथे बघा थोडा थोडा दुधाचा वापर करायचा. आता ह्या ताटामध्ये पूर्ण प्रीमिक्स बसलं नाही आहे म्हणून मी साईडला थोडंसं काढून ठेवलं आहे, जसं लागन तसं मी मळायला घेणार आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडा दुधाचा वापर करायचा आणि हे प्रीमिक्स आपल्याला मळून घ्यायचं. आता दूध आहे ना डायरेक्ट थंड वापरायचं नाही आहे, दूध गरम करायचं आणि कोमट करून घ्यायचं आणि नंतरच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ना बघा मी मळून घेतलं हे प्रीमिक्स सगळं. आता काय करायचं, इथे एक ट्रिक सांगते बघा. लगेच गुलाबजाम बनवायला घ्यायचं नाही, पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आहे ना भिजत ठेवायचं आपल्याला, तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे बघा मी कढई ठेवलेली आहे. तर मी एक किलो साखर घेतलेली आहे वजनी, आणि मापी म्हटलं तर मी ह्या मोठ्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये दोन वाट्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना आपण, तर चार वाट्या आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड नसतील हवे तर याच्यामध्ये अजून पाणी ॲड करा तुम्ही, म्हणजे गोडसरपणा कमी होईल किंवा साखर कमी करा. तर हे चार वाट्या पाणी घेतल्यानंतर आता ही साखर आपण याच्यामध्ये विरघळून घेऊया. तर गॅस आहे ना पहिला स्लोच ठेवायचा, म्हणजे ना साखर खाली लागत नाही आहे. तर मस्त अशी ही साखर मी ह्या पाण्यामध्ये विरघळून घेतलेली आहे. आता आहे ना स्लो गॅस करून एक छोटीशी याला उकळी काढून घ्यायची आणि नंतरच गॅस फास्ट करायचा मग. तर इथे बघा उकळी आलेली आहे, तर मी गॅस आता फास्ट केलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं दूध टाकलेलं आहे. आता इथं साखर माझी क्लिअर होती, एकदम साफसुथरी होती, पण तरी पण मी टाकलेलं आहे. थोडी तरी मैली वरती निघतीच साखरेच्या वरती, म्हणून मी थोडंसं दूध टाकलं. आता हे बघा साईडला आहे ना मळी आलेली आहे, ती चमच्याने काढून घ्यायची सर्व, म्हणजे आपला जो पाक आहे तो क्लिअर होतो, एकदम खराब राहत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी हे मळी काढून घेतली.
आता याच्यामध्ये एक चमचा मी विलायचीची पूड टाकलेली आहे. आता ही विलायचीची पूड मी साखरेमध्येच वाटून घेतली होती, त्याच्यामुळं सफेद दिसती. तुम्ही तशीही फोडून टाकू शकता. तर इथे बघा असा चिकटसर पाक तयार करायचा आहे. एक तार किंवा दोन तार असा पाक नाही करायचा आपल्याला, चिकटसर पाक करायचा आहे. आता हा पाक आपला तयार झालेला आहे. आता हा पाक आपण झाकून साईडला ठेवून देऊया आणि आपलं प्रीमिक्स आपण भिजायला ठेवलं होतं गुलाबजामचं ते बघूया. तर इथे बघा मस्त असं प्रीमिक्स आपलं म्हणजे फुललेलं आहे. काय होतं गुलाबजाममध्ये गाठी राहत नाही आहेत, मग प्रीमिक्स व्यवस्थित मळलं आणि भिजलं ना तर गाठी राहत नाही आणि फुगायला चांगली मदत होते. म्हणजे त्याच्यामध्ये साखरेचा पाक जो आहे तो व्यवस्थित जातो मग आणि आपले गुलाबजाम मस्त मऊ लुसलुशीत आतून आणि टम्म फुगतात. आणि आता हे प्रीमिक्स आहे ना एका चमच्याच्या साहाय्याने घ्यायचं, म्हणजे सगळं गुलाबजाम आहे ते एकसारखे होतात. आणि गोल गरगरीत गुलाबजाम तळ हाताने गोल करायचा, म्हणजे क्रॅक ठेवायचा नाही आहे कुठंही, नाहीतर तेलात टाकल्यानंतर ते ना एकदमच असे चिरा पडतात मग त्याला. तर अशा पद्धतीने बघा गुलाबजाम मी तयार करून घेतलेत सर्व ह्या साईजचे. तर आता हे गुलाबजाम आपल्याला फ्राय करायचे आहे. तर साईडला कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. आता तेल गरम झालं की नाही मी एक छोटासा गुलाबजाम टाकून बघितला तर पटकनी वरती आला. तर आपलं इथं तेल गरम झालेलं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं बघा, तेल गरम करून घ्यायचं आणि लगेच गॅसना स्लो करायचा. गुलाबजाम सोडायचे आणि थोड्या वेळ परत गॅस आहे ना थोडा फास्ट करायचा, म्हणजे जे गुलाबजाम आहे ना ते फाटत नाही आहेत तेलात टाकल्यानंतर. आणि फास्ट करून जेव्हा गुलाबजाम वरती येतील ना लगेच परत स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती ना हे गुलाबजाम आपल्याला फ्राय करायचे. नाहीतर काय ना तुम्ही सारखाच जर गॅस फास्ट ठेवताल तर गुलाबजाम ना आतून तसेच राहतात कच्चे आणि वरूनच त्याला कलर येतो मग. तर अशा पद्धतीने बघू शकता मस्त असा प्यारासा कलर आपल्या गुलाबजामला आलेला आहे. तर असे मस्त आता हे काढून घेते मी. तर मंडळी ही ट्रिक नक्की फॉलो करा, नाहीतर काय होतं गुलाबजाम आतून कच्चे राहतात आणि वरतूनच त्याला कलर येतो. म्हणून ज्यावेळेस गुलाबजाम तुम्ही सोडताना त्यावेळेस थोड्या वेळेस गॅस फास्ट ठेवायचा, नंतर स्लो करायचा. जेव्हा गुलाबजाम वरती तेलावरती टायलायला लागतील ना तेव्हा गुलाबजाम आहे ना स्लो गॅसवरती आपल्याला फ्राय करायचेत मग. तर लगेच मी गॅस स्लो करून सर्व बॅचेस अशाच फ्राय करून घेतल्यात, बघू शकता. आणि ज्यावेळेस गुलाबजाम वरती यायला लागतं ना कालथी एकदा उलटी करून फिरवायची, म्हणजे खाली चिटकून राहत नाहीत गुलाबजाम आणि मस्त असे फ्राय होतात. ज्यावेळेस गुलाबजाम फ्राय झाला ना तर हलका फुलफुलीत झाला पाहिजे, तरच समजायचं आतपर्यंत आपले गुलाबजाम मस्त असे फ्राय झालेत. आता गुलाबजाम फ्राय झालेत तर पाक आपला इथं कोमट आहे, तर कोमट पाकामध्ये हे गुलाबजाम आपल्याला सोडून घ्यायचे. पण काय करायचं इथं पाक पण गरम असेल आणि गुलाबजाम जर ग गरम असतील तर ना तुमचे गुलाबजाम असे चपटतात, म्हणून थोडेसे गुलाबजाम थंड करून घ्यायचे आणि पाक कोमट ठेवायचा, नंतर त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडून घ्यायचे. तर इथे बघा आपण गुलाबजाम सोडलेले आहे. तर आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, सर्व एकूल करून घ्यायचे. आता मी थोडं छोटं भांडं होतं ना कढई, तर दुसऱ्या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी हे ठेवलेले आहेत झाकून. तर इथे बघा जवळजवळ मी दोन तासच भिजवले हे गुलाबजाम. तर तुम्ही पाक पहिला बघू शकता किती होता आणि आता किती राहिला. पूर्णपणे पाक शोषून घेतला आहे गुलाबजामनी. म्हणजे आपले गुलाबजाम एकदम मस्त मऊ लुसलुशीत आतून आणि टम्म फुगलेले आहेत, रसरशीत झालेले आहेत. तुम्हाला मी दाबून पण दाखवते आणि नंतर कट करून पण दाखवते. एवढे सुंदर असे गुलाबजाम गीटचे बनतात. ह्या पद्धतीने जर ट्रिक जर तुम्ही फॉलो केली तर तुमचे पण गुलाबजाम असेच होतील मंडळी. तर मी एक गुलाबजाम तुम्हाला कट करून दाखवते प्लेटमध्ये घेऊन. तर गुलाबजाम म्हटलं तर वरतून त्याला पाक आलाच, थोडासा पाक पण टाकायचा. तर बघू शकता मस्त असे रसरशीत आपले गुलाबजाम झालेले आहेत. मी तर हे गुलाबजाम दोन तासच ठेवले होते पाकामध्ये. तुम्ही जर ओव्हरनाईट जर ठेवले तर एकदम रसरशीत टम्म फुगलेले गुलाबजाम तयार होतील तुमचे पण. तर मंडळी आजची गुलाबजामची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि या तुम्ही पण गुलाबजाम खायला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी गुलाबजामची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.